उडान कोचिंग इन्स्टिट्यूट Digras. वर्ग पाचवी ते वर्ग दहावीच्या विद्यार्थ्यांना प्रवेश देणे सुरू. वर्ग पाचवी कोचिंग बॅच मोफत. वर्ग दहावीच्या बॅच वीस जून पासून सुरू. वर्ग आठवी नववीच्या बॅच सत्तावीस जून पासून. वर्ग पाच, सहा, सातच्या बॅच दोन जुलै पासून. आजच आपला प्रवेश निश्चित करा. उडान कोचिंग इन्स्टिट्यूट, सिमला हाईट्स, नवीन बस स्थानक रोड, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Darwha उपविभागीय पोलीस अधिकारी चिलुमुला रजनीकांत यांची बदली. सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी दारव्हा चिलुमुला रजनीकांत यांची बदली झाली आहे. त्यांची पदोन्नती झाली असून समादेशक राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक सात दौंड येथे ते रुजू होतील. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.